Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज ऋणानुबंध मालिकेत रांगड्या आवाजाचा कलाकार निळू फुले यांचा जन्म पंचवीस जुलै एकोणीसशे एकतीसमध्ये पुणे येथे झाला. त्यांचे मूळ नाव निळकंठ कृष्णाजी फुले. त्यांनी राष्ट्रीय सेवा दलात काम केले. या दलामध्ये सामाजिक सेवा त्यांनी सक्रिय केली. सेवा दलामध्ये कलापथकात त्यांनी काम केले. पुढे पु ल देशपांडे यांच्या पुढारी पाहिजे नाटकात काम केले. एक गाव बारा भानगडी एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांनी चित्रपटात काम केले. एकोणीसशे पंच्याहत्तरला जब्बार पटेल दिग्दर्शित सामना, सिंहासन, शापित, पुढचं पाऊल यामध्ये निळू फुले यांनी वेगवेगळ्या भूमिकेत आपले व्यक्तिरेखा साकारली. त्यांचा भेदक आवाज, भेदक नजर, देहबोली, जरब शब्दयुक्त शब्दफेक व पाताळयंत्री बोली, मगरूर भूमिका प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली. नंतर सोंगाड्या, पिंजरा, हऱ्या नाऱ्या जिंदाबाद, भिंगरी, वरात, जयत रे जयत, नाव मोठं लक्षण खोटं, पटली रे पटली, हिंदीमध्ये सारांश, मशाल, प्रेमप्रतिज्ञा, कुली, दिशा, नरम गरम यामध्ये त्यांनी भूमिका केली व त्यांनी सामाजिक चळवळीत भाग घेत अंधश्रद्धा, हमाल पंचायत, सत्यशोधक, दलित आदिवासी चळवळीत सक्रिय भाग घेतला. पुढे त्यांचे लग्न रजनी फुले यांच्याशी झाले. त्यानंतर त्यांना गार्गी फुले नावाची मुलगी झाली. पुढे तेरा जुलै दोन हजार नऊ रोजी त्यांचे आजाराने निधन झाले. अशा या रांगड्या नायकाला मानाचा सलाम.